छत्रपती संभाजीराजे उपाख्य shambhuwarman यांचा बुधभूषणम हा संस्कृत ग्रंथ सर्वांना समजेल अशा मराठी भाषेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 31 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपला पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील श्लोक क्रमांक 94 आणि 95 घेणार. तर आपल्या या सिरीज मधील भ्रमरस्य म्हणजे भ्रमराला उद्देशून जे शंभू महाराजांनी लिहिलेले श्लोक आहेत त्यांची आपण चर्चा करणार आहोत. आजचे श्लोक हे अतिशय सोपे आहेत, परंतु नेहमीप्रमाणेच त्याचा अर्थ अतिशय सखोल आहे. हेच तर या anyokti कलशाचं वैशिष्ट्य आहे आणि सौंदर्य सुद्धा आहे. आणि या सौंदर्याची प्राप्ती, या सौंदर्याचा आनंद आपल्याला तेव्हाच घेता येईल जेव्हा आपल्याला याचा सखोल असा हा दडलेला अर्थ समजेल आणि हा अर्थ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या तुकोबा स्पीक्सच्या माध्यमातून आपल्या समोर करत. तर आजचा श्लोक क्रमांक 94 हा असा आहे. इह रूप मात्र सारे भित्ती विलिखितत्री क्षेत्र कल्हारे, न रसो नापीच गंधो मधुकर बंधो व्रत भ्रमसी. हा अगदी दोन ओळीचा श्लोक. महाराज मधुकर बंधू म्हणतात, म्हणजे भ्रमराला बंधू म्हणतात. हे भावा, हे मधुकर बंधो, वृथा भ्रमसी, कशाला फिरतोस तू? इह रूप मात्र सारे, हे फक्त रूप आहे. भित्ती विलिखत्री चित्र कल्हारे, हे भिंतीवर जे तुला दिसत आहे हे विलिखित चित्र आहे, चित्र आहे. तुला ही जी माळा दिसते ना, ही कनेरीच्या फुलांची माळ जी दिसते आहे, इथे वास नाही, न रसो नापिच गंधो, त्याच्यामध्ये रसही नाही आणि गंधही नाही. हे मधुकर बंधो, त्या माळेच्या भोवती तू कशाला फिरत आहेस? भिंतीवर माळेचं चित्र आहे. काही विश्लेषकांच्या, अभ्यासकांच्या मते ती सोन्याची माळ आहे. असो, सोन्याची माळ असो किंवा ते चित्र असो, अर्थ एकच आहे. आणि ही माळेभोवती हा मधुकर भ्रमर फिरत आहे. त्याला असं वाटत आहे की इथं गंध आहे, इथं मला काहीतरी रसप्राशन करायला मिळणार आहे. परंतु हे मधुकर बंधो, हे चित्र आहे किंवा ही सोन्याची माळ आहे. सोन्याच्या माळेमध्ये ना रस असतो ना गंध असतो.
माळ भलेही सोन्याची असेल, रसगंध असत नाही. त्यामुळे ह्या केवळ रूपाला भुलून तू या भित्तिचित्राभोवती भीर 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 फिरत आहेस आणि हे तुझं भिरणं वृथा आहे, बिनकामी आहे, त्यातून काहीही प्राप्ती होणार नाही. त्यामुळे तू विचार करीत फिरू नकोस. anyokti कलशाच्या anyokti अलंकारानुसार याचा दडलेला अर्थ असा आहे की बऱ्याचदा आपल्याला समाजामध्ये, परिसरामध्ये केवळ आकर्षक व्यक्तिमत्व असलेली माणसं भेटतात, परिसर भेटतो, सहकारीही भेटतात, परंतु त्यांच्यामध्ये रूपगंध काही असत नाही. म्हणजे आपला फायदा होईल, आपल्याला काहीतरी त्याच्यातून प्राप्ती होईल असं त्या ठिकाणी काहीही नसतं. आणि केवळ त्याला भुलून आपण काय करतो, त्याच्या मागे धावत राहतो आणि आपल्या जीवनाचा बहुमूल्य वेळ आपण त्यामध्ये घालवत असतो. त्यामुळे अशा चकव्यापासून आपण सावध राहिलो पाहिजे. त्याला मृगजळाची आपण उपमा देऊ. मृगजळ दूर दिसतो, मृगाला जळ दिसतो, म्हणजे तो खरोखर जळ नसतो, खरोखर ते पाणी नसतं, पण मृगाला, हरिणाला वाटतं की ते पाणी आहे, त्याच्या शोधामध्ये तो काय करतो, मागे धावत राहतो आणि जसजसा तो त्याच्या जवळ जातो तस तसा तो मृगजळ काय होतो, दूर जातो. ते पाण्याचं अस्तित्व हे भ्रामक असतं. त्यामुळे कितीही जरी हरिण धावलं तरी त्याला ते पाणी भेटत नाही, ते जल त्याला मिळत नाही, तो तहानेनं मरून जातो. महाराज सांगतात की भ्रमरा, हे चित्र आहे, या चित्राच्या मागे धावू नकोस. जीवनामध्ये सुद्धा असे जे केवळ आकर्षक, बाह्य रूपानं आकर्षक असलेली माणसं आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. त्यांच्यापासून आपल्याला काही फायदा होणार नसतो. याउलट त्यांच्या मागे धावून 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 आपला कपाळ मोक्ष होण्याचीच शक्यता असते. आपल्याला भुलवणारीही लोक आपल्या आसपास असतात किंवा वस्तू व्यक्ती असतात आणि ते आपल्याला काय करतात, नादाला लावतात. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महाराज सांगतात की नादाला लावणाऱ्यांच्या नादाला लागू नका, ते फक्त नादाला लावून आपलं नुकसान करतील, त्यांचा स्वतःचा फायदा करून घेतील. त्यामुळे केवळ आकर्षक दिसते म्हणून त्याच्या मागे धावायचं नाही. मृगजळाप्रमाणे आपली अवस्था होऊ शकते. जशी आपली मन आहे, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. म्हणून अशा फसव्यापासून आपण काय केलं पाहिजे, सावध राहिले पाहिजे, असा संदेश महाराज या श्लोकातून आपल्याला देतात. आणि भ्रमराला ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे आपल्यालाही सांगतात की फसव्या या मृगजळाच्या नादाला लागू नका. नरसो न गंधो, रसही नाही आणि गंधही नाही, तर शेवटी काय होणार आहे, तर आपला कपाळ मोक्षच होणार आहे. त्यामुळे सावध व्हा, ओळखा, केवळ बाह्य रूपाच्या बाह्य सौंदर्याच्या मागे लागू.
यानंतरचा भ्रमराला उद्देशूनच दुसरा एक श्लोक आहे, श्लोक क्रमांक 95, तो असा आहे. भ्रमर भ्रमंता दिगंतराले क्वचिदासे वितमीक्षितम श्रुतम वा कथयस्व विहाय पक्षपातम यदि जाति कुसुमानुकारी पुष्पम. आता या ठिकाणी भ्रमराला विचारत महाराज या ठिकाणी भ्रमराची तुलना ही इतर पक्षांशी करत आहे. महाराज विचारतात की जाती कुसुमनाकारी पुष्पम म्हणजे कुसुमासारख्या, कुसुम म्हणजे फुल, कुसुमाचं अनुकरण करणाऱ्या, कुसुमासारखं दिसण्याचा प्रयत्न करणाऱ्या, म्हणजे भ्रमराचा रंग सुद्धा आकर्षक असतो फुलांसारखा. म्हणजे भ्रमर काय करतो तर फुलांचं अनुकरण करतो असं महाराज सांगतात. मग हे फुलांचं अनुकरण करणाऱ्या भ्रमरा कुठलाही पक्षपात न करता, म्हणजे स्वतःची बाजू न घेता, विहाय पक्षपातम म्हणजे कुठलाही पक्षपात स्वतःच्या मनाची बाजू न घेता खरं खरं सांग, इमानदारीनं सांग, कुठलाही पूर्वग्रह न ठेवता तूच सांग. काय सांग की भ्रमर भ्रमरता दिगंतराले क्वचिदासे वितमीक्षितम श्रुतम वा, म्हणजे हे भ्रमरा तू भ्रमर करतोस, फिरतोस, फक्त या फुलावरून त्या फुलापर्यंत फिरतोस, फक्त या फुलावरून त्या फुलापर्यंत फिरतोस, परंतु एक सांग, दिगंतराले म्हणजे या संपूर्ण आकाशात भ्रमण करणारे जे पक्षी आहेत त्या पक्ष्यांप्रमाणे संपूर्ण आकाशामध्ये तू विहार करू शकतोस का? अर्थातच आम्ही कुठेही ऐकलेलं नाही, श्रुतम वा आम्हाला कुठलेही ऐकिवात नाही की भ्रमर सुद्धा आकाशामध्ये भ्रमण करतो. त्यामुळे तूच सांग, खरोखर सांग, आकाशामध्ये भ्रमर करतोस का बरं तू? अर्थातच याचं उत्तर या प्रश्नातच दडलेलं आहे, ते म्हणजे अर्थातच नाही. कारण भ्रमर कुठे फिरतो तर या फुलावरून त्या फुलावर, एवढंच त्याचं विश्व आहे. त्यामुळे भ्रमराकडे संपूर्ण विश्वाचं ज्ञान असण्याचा कुठलाही लवलेश नाही, कुठलीही शक्यता नाही. त्यामुळे काही माणसं भ्रमरासारखी अतिशय कुपमंडूक वृत्तीचे असतात. हा anyokti कलशामध्ये दडलेला अर्थ आहे. ते आकर्षक दिसतात, फुलांसारखं असण्याचं भासवतात, परंतु त्यांना पक्षाची बरोबरी कधीही येणार नाही. त्यांना गरुड पक्षाची जो आकाशामध्ये उंच असं भ्रमण करतो त्या पक्षाच्या बरोबरी ह्या भ्रमराला येणार नाही. भ्रमर तो भ्रमर आणि गरुड तो गरुड. त्यामुळे भ्रमरासारखी दिसणारी जी माणसं आपल्या आसपास फिरत आहेत ते फक्त रसशोषण करण्यासाठी फिरत आहेत.
त्यांना आपण आपल्या जीवनामध्ये किती स्थान द्यायचं हे ज्याचं त्यांना ठरवलं पाहिजे. किंबहुना त्यांना गरुडा एवढा अनुभव नाही, त्यामुळे गरुडा एवढं ज्ञान त्यांच्याकडे असणार नाही. आणि गरुड कोण, भ्रमर कोण हे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या लोकांमधून आपण ओळखलं पाहिजे. गरुडाकडून आपण ज्ञानाची प्राप्ती केली पाहिजे आणि भ्रमरालाही त्याच्या त्याच्या मर्यादेपर्यंतच ठेवलं पाहिजे. यातच काय आहे, आपलं हित आहे. आणि महाराज या पद्धतीनं आपल्याला माणसांची पारख करण्याचा संदेश देतात. आणि ज्ञानी जास्तीत जास्त एक्सपोजर ज्यांना मिळालेला आहे, देश विदेशात फिरून आलेले जे लोक आहेत, अर्थातच त्यांच्याकडं हा अनुभवाचा प्रचंड मोठा साठा असतो. आणि तिथेच गावाच्या अवतीभोवती, घराच्या अवतीभोवती फिरणारे जे भ्रमर आहेत, ह्या भ्रमरांना किती ज्ञान असणार आहे, त्यांचा जो एक्सपोजरचा जो लेवल आहे ती एक्सपोजरची लेवल अतिशय कशी असणार आहे, मर्यादित असणार आहे. त्यामुळे असा जास्तीत जास्त ज्ञानाची प्राप्ती असणाऱ्या लोकांच्या सहवासात राहून त्यांच्या अनुभवाचा आपण स्वतः फायदा करून घेतला पाहिजे. तर भ्रमरांचं ज्ञान मर्यादित असल्यामुळे ह्या गावच्याच आसपास शेतात मेख असते, मेखेभोवती फिरणाऱ्या वासराचं विश्व आणि त्या गाईचं विश्व याच्यामध्ये जसा फरक असतो तसा हा या गरुडांच्या आणि भ्रमरांच्या ज्ञानामध्ये सुद्धा फरक असतो. त्यामुळे आपल्या जीवनातले गरुड, आपल्या जीवनातले भ्रमर आपण ओळखले पाहिजेत आणि त्यांच्या ज्ञानाचा आपण स्वतःसाठी फायदा करून घेतला पाहिजे, असा संदेश महाराज या श्लोकात. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया आता भ्रमरस्यमधील पुढच्या दोन श्लोकासह पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण. भेटूया पुढच्या बुधवारी.